नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 20 मे 2024. काल मी ज्या वह्या वाटपांच्या संदर्भात वगैरे बोललो होतो, तर त्याच्या संदर्भात अनेक लोकांनी मला फोन करायला सुरुवात केली. अनेकांनी विचारलं की मी कशा पद्धतीत ह्या योजना राबवतो. तर वह्या वाटपाच्या संदर्भामध्ये एक गोष्ट मी सांगेल की मी जे इन्शुरन्सवर कमिशन कमवतो त्यातला काही भाग हा मी वही वाटपासाठी काढून ठेवत असतो, कारण की मी स्वतःही अशाच एका ट्रस्टने दिलेल्या वह्यांवर शिकून मोठा झालेलो आहे आणि त्याचं ऋण फेडावं यासाठी मी वही वाटपाचा कार्यक्रम हाती घेतो. या वह्या आपण फक्त मध्यमवर्गीय मुलांना जे खाजगी शाळेत शिकतात त्यांनाच आपण देतो, कारण की सरकारी शाळेमध्ये सर्व गोष्टी या सरकार पुरवत असते, कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये सर्व गोष्टी कॉर्पोरेशन पुरवत असते. मात्र जे खाजगी शाळेतले जे विद्यार्थी असतात त्यांना यापैकी काहीही न मिळाल्याने मला त्या विद्यार्थ्यांना डेव्हलप करून उद्याच्या भारत निर्मितीत हातभार लावायचा आहे. त्याचबरोबर मी स्वतःही ज्या ट्रस्टकडनं वह्या घेऊन शिकलोय त्या ट्रस्टला वह्या परत करेन. एवढा मोठा मिलिंद संपगावकर झालेला नाही त्यामुळे मिलिंद संपगावकर हा स्वतःसारख्याच मध्यमवर्गीय मुलांना ज्यांना शिकण्याची आवड आहे यांना वह्या वाटप करत असतो. माझा उद्देश फक्त एवढा आणि एवढाच आहे की एक तर माझ्यावर असलेलं ऋण काही अंशी कमी व्हावं, दोन उद्याचा भारत निर्मितीसाठी माझ्यातर्फे हा खारीचा वाटा असेल, तीन अनेक लोक म्हणतात की मिलिंद तू ज्या पद्धतीमध्ये यशस्वी झालास, तू ज्या पद्धतीने शिकला त्या पद्धतीमध्ये अनेक मुलं शिकावी. नक्कीच मलाही अशीच इच्छा आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब ब्राह्मण मध्यमवर्गीय कुटुंबातून जन्माला येऊन इथपर्यंत पोचलो, पद्मश्री 2024च्या नामांकनापर्यंत पोचलो, ही माझ्यासाठी खूप मोठी आणि जमेची बाजू आहे. स्वकर्तृत्वावर बिझनेस सेटल करत 23,500पेक्षा जास्त कस्टमरचा पल्ला गाठला, हीही माझ्यासाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. अशाच उत्तरोत्तर प्रगती माझी हो या भावनेने लोकांच्या ज्या बेस्ट विशेष असतात त्या आपल्याला मिळाव्या या हेतूने मी हा वही वाटप करत असतो. हा कार्यक्रम, वही वाटपाचा कार्यक्रम कुठल्याही पद्धतीत मला स्वतःच्या प्रसिद्धीसाठी नकोय, हे त्याच्या मागची भावना लक्षात घ्या. अनेकांनी सांगितलं की सर आपण आता एवढा खर्चिक कार्यक्रम जर तुम्ही करत असाल तर तुम्ही ह्याच्या प्रेस रिलीज काढा, फोटो टाका. मी परत एकदा सांगेल, मला कुठलीही मध्यमवर्गीयांची मदत करत असताना त्या मध्यमवर्गीयांच्या स्वाभिमानाला ठेच पोचेल असं कुठलंही काम मला करायचं नाही. माझ्या मध्यमवर्गीय माणसाचा स्वाभिमान हाच माझ्यासाठी अतिशय जमेची बाजू आहे आणि त्यासाठी मी मागील अनेक वर्षापासून धडपडतोय, यापुढेही धडपडेल. आणि यासाठी माझ्या डोक्यातली जी पुढची कल्पना आहे, कारण की मध्यमवर्गीय एकूण 82% लोक आहेत. या 82% लोकांना विकसित राष्ट्र देशाला विकसित राष्ट्राच्या करत असताना खारीचा वाटा न उचलता या 82% लोकांना सिंहाचा वाटा उचलायचा आहे. त्याची सुरुवात मला जर करायला मी सुरुवात केली आहे आणि त्याचा खारीपासून तर सिंहाच्या वाट्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचं नेक्स्ट पाऊल हे मी उद्याच्या भागामध्ये तुम्हाला सांगेल. याच्यासाठीचीच कन्सेप्ट माझी भीमा क्रांती म्हणून आहे. मी आज फक्त वह्या वाटप करतोय. माझा भविष्यामध्ये असा प्लॅनिंग आहे की भीमा क्रांतीच्या येणाऱ्या इन्कममधून मी माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना औषध उपचारासाठीची मदत, शैक्षणिक फी साहित्याची मदत ही जास्तीत जास्त स्वरूपात करण्यासाठी, मला सक्षम करण्यासाठी व माझ्या देशाला, आपल्या भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी मध्यमवर्गीयांना आता सिंहाचा वाटा उचलायचा आहे. त्या संदर्भातलं प्लॅनिंग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आज 20 तारीख आहे. देशात, राज्यात ज्या ज्या ठिकाणी मतदान होऊ घातलेलं आहे तिकडच्या नागरिकांना माझं आव्हान आहे की जा, बाहेर पडा, उन्हापासून स्वतःचं संरक्षण करत मतदान करा, विकसित भारताला निवडून द्या. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.